तर इकडे घ्या.
हा मुलगा हरवलेला आहे म्हणा. रोहित.
तर इकडे घ्या रोहित भाऊ.
मी राहिलं पहिलं, मग येऊन जाऊन सारखंच करतोय ते हलवला कामाला होते मी पहिलं.
हां, हॅलो मेडिकल फाउंडेशनला.
हां हां.
हां,
मग पुन्हा नंतर मी म्हणजे माझं हे सगळं झाल्यानंतर काम जरा कमी झाल्यानंतर मग गावी गेले आता काजीवाडगावला.
बरोबर.
मी तर काय म्हणजे कुदळीच्या कापशीच्या घरची आहे मी.
बरं, तर बाथरूमची व्यवस्था आहे का?
हां. नाही, पहिल्यापासूनच नाही इथं.
किती वर्ष झालं तुम्ही येता इथं?
इकडं मी आणि काय सांगणार, बाहेर आहे कुदावाडी, ते सारखं सारखं.
म्हणजे तुमचं पहिल्या वर्षानुवर्ष तुम्ही येताय, पहिल्यापासून इथं बाथरूमची सोय नाहीच.
हां, या वर्षानुवर्षी. नाहीच नाहीच.
बाथरूम व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे इथं. मी नाही म्हणजे कसं कुठल्याही गाडी थांबते तिथं. कुठे बी हैदराबादहून येते, इकडून मुंबईहून गाडी येते, इथं थांबते. तिथं पाहिजे बाथरूमची सोय पाहिजे.
पण वाईट वाटतंय का अशी सोय नाही, एवढी लोक येतील ते
वाईट म्हणजे अति वाईट वाटतंय एका वेळेस, काय करावं असं वाटतंय एका वेळेस. कुठून इकडून आले इकडून माणूस उठते, इकडून आले इकडून माणूस उठतंय, सापडतंय.
बाया माणसाने कुठं जावं नेमकं?
तिथं कुठं जावं.
अवघड आहे.
हां.
अंदूरला येतो सारखं जाऊ, कशाला येतो?
हां, सारखं महिन्याला येतो दवाखान्याला.
तर बस स्टँडला आल्यावर बाथरूमची सोय आहे का?
बाथरूमची सोय नाही, संडासची बी सोय नाही, पाण्याची सोय नाही, गाडी आलं गेलं म्हणून सांगायला सोय नाही. हां,
आता महिलांनी आता कुठं जावं नेमकं?
महिलांनी सरकाराकडे जावं, सरकार आपल्या आईबाप आहे.
बरोबर.
मग.
तुम्ही इथले जाऊ का अंदूरचेच?
हां.
तिथं बाथरूमची व्यवस्था आहे का बस स्टँडला?
नाही.
अंदूरचा बाजार भरतोय, तिथं तरी व्यवस्था आहे का?
हं.
समजा आता इथं बस स्टँडला नाही म्हणलं तरी 200 तरी विद्यार्थिनी शिकायला येत असतील, विद्यार्थी आहेत, त्यांचं रोज येणं जाणं चालू असतंय.
नाही. नाही. हां, येत. हं.
त्यांना जर समजा शौचालयाला जायची वेळ आली तर जायची अंदूरच्या बस स्टँडला व्यवस्था आहे का?
नाही.
हा, बाजारात तरी आहे का?
बाजारात.
अंदूरमध्ये कुठंतरी बाथरूमची व्यवस्था आहे का अशी जावं असं? तेच तेच बोला तुम्ही.
आता तुम्ही विचारल्या सांगू शकतो आम्ही तुम्हाला बोला म्हणल्यावर.
अडचण काय काय ते तुम्ही बोला ना. अडचण तुम्हाला काय बोलाय,
नाही पाहिजे आता त्या स्टँडला तर संडास बाथरूम बी नाही, काय नाही, सोयच नाही कसं.
हाल आहेत का नाही?
मग
वाईट वाटतं का नाही? समजा आपल्या म्हणजे घरची बाया माणसं असली, आपण बाथरूमला कुठं पाठवणार?
आपल्या बी असल्या ना कुठल्या बी असल्या तर त्याला.
कुणाची बी असू द्या, कुणाची बी, कोणाची. हा, आपलं सगळी माणसं आपलीच माणसं आहेत, आपली म्हणूनच.
हां, आपल्याच म्हणून आहे, सगळे आपल्याच मनाचं. हां, आपली म्हणूनच हे.
हा, आपली म्हणूनच. मावशी तुम्ही कुठला?
मी राहिलं पहिलं, मग येऊन जाऊन सारखंच करतोय ते हलवला कामाला होते मी पहिलं.
हां, हॅलो मेडिकल फाउंडेशनला.
हां हां.
हां,
मग पुन्हा नंतर मी म्हणजे माझं हे सगळं झाल्यानंतर काम जरा कमी झाल्यानंतर मग गावी गेले आता काजीवाडगावला.
बरोबर.
मी तर काय म्हणजे कुदळीच्या कापशीच्या घरची आहे मी.
बरं, तर बाथरूमची व्यवस्था आहे का?
हां. नाही, पहिल्यापासूनच नाही इथं.
किती वर्ष झालं तुम्ही येता इथं?
इकडं मी आणि काय सांगणार, बाहेर आहे कुदावाडी, ते सारखं सारखं.
म्हणजे तुमचं पहिल्या वर्षानुवर्ष तुम्ही येताय, पहिल्यापासून इथं बाथरूमची सोय नाहीच.
हां, या वर्षानुवर्षी. नाहीच नाहीच.
बाथरूम व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे इथं. मेन आहे म्हणजे कसं कुठल्याही गाडी थांबते तिथं, कुठे बी हैदराबादहून येते इकडून मुंबई गाडी येते इथं थांबते. तिथं पाहिजे बाथरूमची सोय पाहिजे.
पण वाईट वाटतंय का अशी सोय नाही, एवढी लोक येते ते
वाईट म्हणजे अत्या वाईट वाटतंय, काय वेळेस काय करावं असं वाटतंय, काय वेळेस कुठून इकडून आले इकडून माणूस निघतंय, इकडून आले इकडून माणूस निघतंय, असं वाटतंय.
बाया माणसांनी कुठं जावं नेमकं?
तिथं कुठं जावं?
अवघड आहे.
हां.
अंदूर गावचं बसस्टँड आहे. अंदूर हे माजी कॅबिनेट मंत्री मधुकरराव चव्हाण साहेबांचं गाव आहे आणि या बसस्टँडवरचं हे हिरकणी कक्ष आहे. तर ह्या हिरकणी कक्षाची काय अवस्था आहे आपण बघू शकता. तुम्ही बघितलीच आहे अंदूरचं काय अवस्था आहे?
ते झाडू मारत नाही का इथला, त्यानं गोळा करून बाटल्या बाहेरला येतं ठेवतो आणि पुन्हा घेऊन जाते भंगारला.
हां, तुम्हाला असं वाटतं का हे काल किंवा परवा 2-4-8 दिवसात ठेवलं असेल?
नाही नाही, एक 15 दिवसाची असतील. रोज रोज झाडू मारते, रोज टाकतेच त्यानं.
हो, याची तुम्ही जर बघितली ना अवस्था, तुम्ही स्वतः बघा, मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
6 महिने तरी झाला असेल ह्याला की
आणि ही चालू असल्यापासून याला कुलूपच होतं. हे आता एक तुटलंय वाटतं. ह्याच्यात कधी कोण जाऊन येतं दूध पाजले म्हणून इथं उघडं ठेवलं इथं. हे कशासाठी? त्यासाठीच आहे ना, लेडीजसाठीच आहे वाटतं ना.
त्याचा वापर आहे का? पण
मग त्याला कुलूपच होतं. आता एक तुटलंय म्हणून तुम्ही काढलो हे बाजूला.
लॉकच आहे का नाही?
हा, लॉकच होतं ना.
वापरासाठी असलं पाहिजे का नाही?
हा मग हा,
म्हणजे ही जी बिकट अवस्था आहे त्याचा एकतर महिलांनी आपल्या बाळांना दूध पाजण्यासाठी तर वापर तर नाहीच नाही, त्याच्या पलीकडे जाऊन ह्याला लॉक ठेवलंय, त्याच्या पलीकडे जाऊन इतकी दुर्गंधी आहे याच्यामध्ये, पाण्याच्या बाटल्या, कचरा, कागदी, रिकाम्या दारूच्या बाटल्या, ही सगळी बिकट अवस्था. बस स्टँड समोर खड्डे पडले,
आता येते ओढ्यात, आता ओढ्यात येते ते झाडूवाला मारणार झाडू.
ते करतील का साप आता आहे?
हा, त्यानंच करते, त्यानंच घेऊन जाते.
हे योग्य वाटतं का तुम्हाला हे जे आहे ते?
नाही नाही, हा नाही, सारखं करते, स्वच्छताच करते.
याच्या पलीकडं इथं बस स्टँडवरती किती मुली मुलं विद्यार्थी असतात तुम्हाला माहिती आहे, त्यांना इथं शौचालय आहे का उपलब्ध? हे शौचालय एक 6 महिने वर झालं असंच पडलंय.
नाही, ते काय अर्धवट झाले.
आता ह्या ज्या म्हणजे विद्यार्थिनी मुली आहेत किंवा महिला आल्या इथं, किती गावची लोक इथून सोलापूरला जाण्यासाठी येऊन थांबते तिथं, येतात लोक सगळे इथं.
मग खेडेपाडे ते.
महिलांसाठी इथं स्वच्छतागृह नाहीच. म्हणजे माजी मंत्री कॅबिनेट मंत्री साहेबांचं गाव आहे तरी ही अवस्था. मला वाटतं तुळजापूर तालुक्यातला सगळ्यात मोठा बाजार इथं भरतोय असं आहे.
हा
त्या बाजारामध्ये सुद्धा महिलांना जाण्यासाठी शौचालय नाही.
नाही.
ते खड्डे पण दाखवा जरा रोहित भाऊ पलीकडले, बाथरूम पण शूट करा. मी तुळजापूर तालुक्यातील अंदूर या गावी आहे. अंदूर हे गाव माजी कॅबिनेट मंत्री माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांचं गाव आहे आणि या गावातील बसस्टँडवरती मी बसलो आहे. इथं बसस्टँडमध्ये आत्तापर्यंत शौचालयाची व्यवस्था झालेली नाही. जे जुनं शौचालय होतं तुटकं फुटकं, ते आताही दिसेल तुम्हाला, तर ते फक्त पुरुषासाठी लघवीसाठी जाण्या येण्याची व्यवस्था तिथं आहे. एक नवीन शौचालय बांधकाम चालू आहे, गेली 6 महिने वर्ष झालं इथले नागरिक सांगतात की ते काम तसंच अर्धवट पडले, ते काम पूर्ण नाही. खरं तर या अंदूरच्या बसस्टँडवरती इथं अंदूर हे खूप चांगलं शैक्षणिक संकुल आहे. त्या शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावून खूप सारे विद्यार्थी विद्यार्थिनी कायम इथं रोज त्यांचं येणं जाणं असतं. जर विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना शौचालयाला जायची वेळ निर्माण झाली, कधी बस एखादी उशीर झाला तर त्यांनी नेमकं कुठं जायचं हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. बसस्टँडमध्येच नाही तर तुळजापूर तालुक्यातला खूप मोठा बाजार अंदूरला दर गुरुवारी भरतो. बाजारात सुद्धा महिलांसाठी शौचालयाला जाण्यासाठी इथं कुठलीही शौचालयाची व्यवस्था नाही. अंदूर या गावात खंडोबाचं तीर्थक्षेत्र आहे आणि हे गाव पूर्ण महाराष्ट्रासाठी एक तीर्थक्षेत्र, आपलं खंडेरायासाठी हे परिचित आहे. राज्यभरातून भाविक इथं कायमस्वरूपी रोज येत असतात, पण इथं पुरुषांसाठीही आणि महिलांसाठी सुद्धा शौचालयाला जाण्याची व्यवस्था नाही. खऱ्या अर्थाने हे दुर्भाग्य आहे. इथले जे लोकप्रतिनिधी गेले वर्षानुवर्ष, आजी असोत किंवा माजी असोत, ते साधं इतक्या मोठ्या गावाला, खंडेरायाचं मंदिर असलेल्या गावाला इथं शेकडो विद्यार्थी रोज जाणं येणं करतात. अशा ठिकाणी साधं शौचालय देऊ शकले नसतील तर नेमका विकास कोणाचा होतोय, विकास कसा होतोय आणि विकास कुठं होतोय हा प्रश्न आहे. मंत्री लोक मोठमोठ्या गप्पा मारतात, आपण महासत्ता होत असलेल्या चर्चा रंगतात देशभरात. जर आपण महासत्ता खरंच होतोय तर इथं आमच्या भगिनींसाठी, आमच्या महिलेसाठी शौचालयाला जाण्याची व्यवस्था आहे का, याची लाज खरं तर राज्यकर्त्यांना वाटली पाहिजे. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी बसस्टँडवरती एक निषेध म्हणून बाथरूमच्या बकेटा घेऊन दाखवण्यासाठी अंदूरच्या बसस्टँडवरती बसलेलो आहे. धन्यवाद.